शहरा ला ला सोलापूर शहराला लाभलेलं दुर्दैवी खासदार म्हणजे प्रणिती शिंदे आहेत त्यांच्या बुद्धिमत्तेची मला क्यू येते एकतर खासदारकीचा कालावधी वर्षभर झाल्यानंतर वर्षभरात त्यांनी किती निधी आणलं हे सोलापूरला सांगण्यापेक्षा आता जवळपास खासदारकीला दीड पावणे दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत रोज मीडियासमोर किंवा ह्याच्यासमोर येऊन दिल्लीत बसून पोपटपंची करायचं महिन्या दोन महिन्याला एकदा सोलापूरला आल्यानंतरनं काही लोकांच्या समोर जाताना केंद्रातनं त्यांनी किती निधी आणलंय हे सांगण्यापेक्षा उठसूट इतर पक्षांवरती टीका करण्याचं काम हे दुर्दैवी खासदार करतात काल ग्रामीण भागात त्यांनी एक स्टेटमेंट केलं त्याचा व्हिडिओ आज प्रसारमाध्यमांमधनं आम्हाला ऐकायला मिळालं त्यात ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून त्यांच्या खासदारकीसाठी प्रयत्न केला अशा कार्यकर्त्यांवरला वाऱ्यावर सोडून दिल्याची कबुली ते स्वतः करतायत या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत ग्रामीण भागाच्या त्याचं मला काही घेणं देणं नाही मी या निवडणुकीत लक्ष देत नाही आणि मी यात कुठलाही वेळ देत नाही अशी स्वतःच ते कबुली देऊन कार्यकर्त्यांच्या जखमांवरती मीठ चोळण्याचं काम हे खासदार करतात वास्तविकता त्यांच्या वडिलांनी सोलापूर महानगरपालिका असेल किंवा सोलापुरातली सत्ता राखली होती परंतु प्रणिती शिंदेंचा ज्या ठिकाणी राजकारणात जन, जन, जन्म जन्म झाला त्या त्या ठिकाणी त्यांनी तिकडची सत्ता घालवलेली आहे सोलापूर महानगरपालिकेतले नगरसेवक कमी करणं असेल किंवा आता खासदार झाल्यानंतर ग्रामीण भागातली सुद्धा हीच परिस्थिती प्रणिती शिंदे करून ठेवते एकेकाळी काँग्रेसचा बाले किल्ला राहिलेला सोलापूर जिल्ह्यात बारा ठिकाणी स्वतःच्या पक्षाचे नगराध्यक्षही त्यांना उभा करता आलेले नाहीत स्वतःच्या सहा तालुक्यातले नगराध्यक्षही त्यांना उभा करता आलेले नाहीत उलट काही त्यांच्या मित्र पक्षाला उमेदवार मिळालेत परंतु एकाही नगरपालिकेला नगर, नगर परिषदेला प्रणिती शिंदे स्वतःच्या पक्षाचा जो काँग्रेस पक्ष देशातला सगळ्यात जुना पक्ष आहे अशा पक्षाला सोलापूरचा खासदार असताना उमेदवार न मिळणं ही शोकांतिक आहे आणि ह्याचा कुठेतरी पश्चाताप असण्यापेक्षा उलट जाहीर कबुली द्यायचं की मी अशा निवडणुकीला महत्व नये याच्यापेक्षा दुर्दैवी वेळ काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती नसणार आहे आणि प्रणिती शिंदेच्या बुद्धिमत्तेची किव येते की त्यांना बिहारच्या निवडणूक प्रचाराचं प्रमुख नेमलो होतं तिथं कुठलंही स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व टिकवत आलं नाही दारून पराभव अपयश त्यांचं त्या ठिकाणी झालेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी झाकण्यासाठी मोदी साहेबांवरती टीका करणं असेल फडणवीस साहेबांवरती टीका करणं स्वतःची पात्रता नसता नसताना मोठ्या लोकांवरती टीका करण्याचं काम सोलापूरचे दुर्दैवी खासदार करतात नेहमी वायफळ बोलण्याचं काम त्यांच्याकडनं होतं सोलापूरची सेवा सुद्धा सुरू होणार नाही म्हणून त्यांनी ओपन चॅलेंज दिलं होतं आणि भारतीय जनता पार्टीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि विशेषतः पालकमंत्री म्हणून लाभलेले जयकुमार गोरे साहेबांमुळे सोलापूरची विमानसेवा एक वर्षभराच्या विमान आज सुरू झाली त्यावेळी त्यांनी गोव्याच्या विमानसेवेला टीका केली आज गोव्याची विमानसेवा हाऊसफुल होते मुंबईवरती बोलल्या मुंबईची विमानसेवा सुरू झाली हा सोलापूरचा जो विकास पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेबांच्या माध्यमातून सुरू आहे हे कुठंतरी त्यांच्या पोटामध्ये दुखतंय त्यांच्या डोळ्यात हे खुपतंय म्हणून वारंवार पालकमंत्र्यांना टीका करण्याचं ते काम करतात कालच्या भाषणामध्ये ते बोलले की पालकमंत्री चॉपरने आले प्रचाराला फिरले मला उलट कौतुक वाटतं की पालकमंत्री एवढा वेळ सोलापूरला देतात तुम्ही खासदार म्हणून जितका वेळ दिला नाही त्याच्या पाच पट वेळ सोलापूरला पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे साहेबांनी दिले कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं काम म्हणून त्यांनी फॉर्म भरायच्या दिवशी प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याचं काम केलं या उलट तुम्ही खासदार म्हणून कोणाच्याही फॉर्म भरायला गेला नाहीत कोणाच्याही पाठीशी तुम्ही भक्कमपणे राहिले नाहीत स्वतःच्या निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांचा वापर करून घ्यायचा आणि निवडणुका संपलं की कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायची जी तुमची वृत्ती आहे ती पुन्हा एकदा आज या ठिकाणी दिसून आलेली आहे आणि पालकमंत्री टक्केवारी घेऊन निधीचा वाटप करतात असा आरोप तुम्ही करताना तुमच्या जिभेला हाड नाहीये हे तुम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलंय वास्तविक पात्र पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सोलापूर शहरातील प्रत्येक तालुक्याला भरभरून निधी मिळालेला आहे परवाच्या नियोजन समितीतही तुम्ही बोललात की समान निधी दिला पाहिजे त्यावेळी सुद्धा अकोलकोटचे आमदार दादा कल्याण शेट्टी यांनी आपल्याला ओपन चॅलेंज दिलं होतं की तुमचं सरकार असताना तुम्ही विरोधी पक्षाच्या लोकांना निधी दिलेला नाहीये त्याचा तुम्ही खंडन किंवा खुलासा करू शकलेला नाहीयेत आणि वूड सूड फक्त तुम्हाला निधी तुमच्या लेटरपॅडवरती दिलेल्या पत्राला निधी मिळत नसल्याचं दुःख तुमच्या मनामध्ये आहे आणि तो राग तुमच्यामध्ये असल्यामुळे तुम्ही असे बिनगुडाचे आरोप करता वास्तविक जर तुम्ही आकडेवारी काढून बघितली तर सर्वाधिक निधी पालक मंत्र्यांच्या माध्यमातून सर्व तालुक्याला दिलेला आहे मी तुम्हाला या माध्यमातून जाहीर चॅलेंज देतो कि तुमी जा की तुम्ही जे समान निधी म्हणता तर तुमच्या मागच्या एक वर्षाचा खासदारकीचा निधी असेल किंवा ह्या पुढच्या सहा सात महिन्याचा निधी तुम्ही सहा तालुक्याचं प्रतिनिधित्व करता त्या सहा तालुक्याला तुम्ही तो निधी सम समान सम्... प्रमाणात दिलाय का त्याचा तुम्ही पहिला खुलासा या ठिकाणी सादर करावा असं मी तुम्हाला ओपन चॅलेंज माध्यमातून देतोय करून लोक दर्शन मराठी चॅनलला सब्सक्राइब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला दिसू नका